मेगा ब्लॉकमुळे आता प्रवाशांचे देखील हाल होत आहे. मेगा ब्लॉकमुळे प्रवाशांचे मेगा हाल झाले. जलद मार्गावरील लोकल धीम्या मार्गावर वळवण्यात आल्याने चाकरमान्यांची धावपळ झाली. लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द केल्याने गावी गेलेल्या आणि परत येणाऱ्या प्रवाशांचे देखील हाल होणार आहेत. मुंबईमध्ये जो मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे त्यामुळे मुंबईकरांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. प्रवाशांचे मात्र इथं जोरदार हाल होत आहेत.
मेगा ब्लॉक हा माहिती होता, कारण डिक्लेअर केलेलं आहे सगळं काय. पण आता मला जवळजवळ इथे येऊन अर्धा तास झालेला आहे डोंबिवली स्टेशनला. अं, गाड्यांना खूप गर्दी आहे आणि फास्ट गाड्या पण ज्या चार नंबरच्या त्या गाड्या एक नंबरवरती फिरवत आहेत. त्याच्यामुळे लोकांची या प्लॅटफॉर्मवरून त्या प्लॅटफॉर्मवरती पळापळ होते आणि त्याच्या आधीच गाडी पॅक होऊन जाते. त्याच्यामुळे गाड्यांमध्ये चढायला भेटत नाही.
ऍक्च्युली काय कंडिशन असेल वगैरे याची काही कल्पना नव्हती. त्याच्यामुळे सकाळी तर जाताना मी डायरेक्ट गाडी फोर व्हीलरने गेलेलो. पण आता येताना बोललो एक्झॅक्ट काय लोकेशन आहे, कसं आहे, काय आहे, या हिशोबात बोललो मग ट्रेननी जाऊन बघू म्हणून ऍक्च्युली आलो. पण आता तसं एवढं तर काय वाटत नाही की बाबा जसं वाटत होतं की बाबा खूप रश असेल किंवा खूप जास्त हे असेल वगैरे. तर आता जसं आलं तसं ठाण्याला पण लगेच मला गाडी भेटली, एवढी हे पण नव्हती, रश पण नव्हती. त्याच्यामुळे एवढंच काय ना. आता उद्याचं काय अजून काय सांगू शकत नाही.
दरम्यान डोंबिवली येथील परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
नमस्कार, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. जय महाराष्ट्रामध्ये आपण सांगू शकतो की तीन दिवसाचा जो रेल्वे प्रशासनाने मेगा ब्लॉक ठेवलेला आहे, त्या मेगा ब्लॉकमध्ये सीएसटीच्या फलाट क्रमांक नऊ आणि दहाचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात काम होणार आहे. त्याचप्रमाणे ठाणे जिल्ह्यामध्ये ठाणा स्टेशनच्या अंतर्गत काही फलाटांची उंची वाढवण्यात येणार आहे, तर लांबी सुद्धा वाढवण्यात येणार आहे. जवळजवळ एक ते दीड महिन्याचं जे आज जे काम होतं ते काम जे तीन दिवसात होणार आहे, असं मोठं एक चॅलेंज रेल्वे प्रशासनाने घेतलेलं आहे. त्रेसष्ट तासाचा हा मेगा ब्लॉक असणार आहे. काल रात्री बारा पासून हा मेगा ब्लॉक सुरू झालेला आहे. त्याची तीव्रता आता हळूहळू लोकांना जाणवू लागली आहे. रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत. मी डोंबिवली स्थानकामध्ये आहे. लोकांची घरी जाण्याची लगबग ब-, बघता रोजची जी गर्दी होती ती काही प्रमाणात थोडीशी कमी वाटली, कारण की काही लोकांनी कामाला जाणं पसंत नाही केलं, तर काही लोकांनी वर्क फ्रॉम होम केलेलं आहे. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे तीन दिवस हा जो मेगा ब्लॉक आहे त्यामुळे काही लोक सुट्टीवर सुद्धा आहेत, परंतु लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या, अ, रद्द केल्यामुळे उद्या लोकांची यातायात कशी केली जाईल किंवा लोकांचा प्रवास कसा जाईल, कारण सुट्टीचे दिवस चालू आहे. अशातच काही प्रवासी संघटनांचंही म्हणणं होतं की आता मेगा ब्लॉक नको होता, परंतु रेल्वे प्रशासनाने हा मेगा ब्लॉक ठेवलेला आहे. त्याचे परिणाम उद्या कशा प्रकारे घेत आहेत समोर हे उद्या पाहावं लागेल. मात्र त्रेसष्ट तासाच्या या मेगा ब्लॉकमुळे लोकांचे मेगा हाल होताना दिसत आहेत. किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, डोंबिवली.